काय दाखव मला काय लिहित तू काय लिहितय तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखणे लिहतायत ना कोणाच्या हिताने लिहताय कोणाच्या आशीर्वाद लिहित काय चाललंय शेवट शेवट काय हे तो आलो नसतो तू शेवट केला असतो का रे

राकेश बोल कुठे कुठे ते मला काय चाललंय तो चाल तोंड आणि बोल मस्ती झाली आहे माहीत आहे पालकमंत्री कोण आहेत काय चाललंय काय करताय ते लोक काय करताय ते लोक फोन घ्यायला ह्यांचे सगळ्यांचे कुठे फोन एकेकडे घेतात सग कुठे एक फोन दे सगळ्यांचे फोन फोन नाही तुला

सगळे स्थानिक आहेत काय हे अडकवली काय दाखव मला काय लिहित काय लिहिताय तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी दुगा राखडे लिहतायत ना कोणाच्या हिताने लिहताय कोणाच्या आशीर्वाद लिहिताय काय चाललंय हे काय शेवट काय झालं नसतो तू शेवट केला का काय तुला वाटत तुला मी शेवटीपर्यंत ठेवणार नाही तुमची आणि हे चालू पुढची पिढी वाद करताय माझी इकडे मट काय तुला मी आखडा लावून मसाय काय तुला वाटतं सोडणार तुम्हाला लोकांना मी येतो कुठे राहिलं ते चाल काय थे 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 चार वाजले चार सवाच्या सगळं कळणार ना राहू हे केस मी करून ना मी बस बघतो ना उद्या जातो मी मुंबईला फडणवीस साहेबांना सांगले कितीचा आकडं आहे का असतात आता काय मागे नाही काय अजून काय मागे नाही जेव्हा तुला जे आहे खरं सांगायला लागेल पोलिसांना आणि सत्तर बाकी ह्याच्या पलीकडे पण आहे पुढे अगर आमच्या साहेबांच्या सीएम साहेबांना नाव खराब करणारे काळते आहेत ना त्यांना पण दाखवतो मी डिपार्टमेंट मध्ये त्यांचं नाव खराब करायचे सगळे डिपार्टमेंट राहून आणा गोष्टीला मदत करायची आम्हाला काय माहित नाही का आता कणकवली बाजारपेठा मधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये इथे घेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला येते दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचा पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहे कॅश ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलंय तुमच्या पियायला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा तिथे पोचू शकतो तुमच्या नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी केबल बघा केवढ मोठे लागले तिथे बरोबर तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धाड मारू शकतो तुम्ही लोक कुठे गेलात मग दुपारचे चार वाजले हलका घेऊ नका मला नाही मागे पुढे कोणाची काय जिल्ह्याच्या याच्या भविष्यात कोणी मला कोणाला घ्यायला जाणार लक्षात दे तू रे आता उदाहरण देईन ना आता दोघांना ते कळेल हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर माहित नव्हतं पहिल्या दिवस बोलतोय तू काय करणार मी पण करायला लागणार म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर कुठं बोलत तुला कुठून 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 कॅश काढली आहे मी पॅन काढायचे नाही तिथून पण निघायचे हे करतोय सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत गर्दीत चकाकणारे नाव म्हणजे लेट्सअप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीच ती लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या न प्रपगंडा फक्त जनतेचा अजेंडा राजकारण मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे अप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा